नमस्कार दर्शकांनो, तर आता आपण आहोत कोल्हापूर सांगली येथील 100 फुटी रोडवर आणि या 100 फुटी रोडवर बघू शकता तुम्ही मोठा खड्डा पडलेला आहे आणि आपल्यासोबत हे थोडे येथील नागरिक आहेत, त्यांचे आपण मुलाखत घेऊया. काय कशामुळे खड्डा पडलेला आहे? दादा नमस्ते, नाव सांगा दादा.
मी दिग्विजय सूर्यवंशी, माजी महापौर, सांगली महापालिका. माझ्या वॉर्डातच हा राजर्षी शाहू मार्ग आहे. दोन तीन कारण याच्यात असू शकतील. ड्रेनेजची लाईन आहे, पाण्याची पाईपलाईन आहे, त्याचबरोबर इथं ब्लॅक काळी माती आहे, त्यामुळे ब्लॅक सॉईल असल्यामुळं पावसाळा आहे, कुठेतरी पाणी झिरपून असं होऊ शकतं. आमचा अंदाज आहे की याच्यातलं काही टेक्निकली गोष्टी आहेत, प्रशासनानं याचा ऑडिट करून ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे का कुठला प्रॉब्लेम, कारण ह्या वर्षभरात 2-3 वेळा या एक रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत आणि रस्त्याचं काम झाल्यावर असं होणं हे चुकीचं आहे. 3 वर्ष रस्ता होऊन आता 4 महिने झाले, 3 वर्ष डिफेक्ट लायबिलिटी पिरियड म्हणजे दोषदायित्व पिरियड असतो त्याच्याकडनं हे काम करून घ्यायला पाहिजे. पण टेक्निकली काय अडचण आहे, कशामुळे खड्डे पडतात, याचं ऑडिट होणं फार गरजेचं आहे.
दादा, एक रस्ता होण्या अगोदर याची रस्त्याची ज्या काही अडचणी आहेत त्याची पडताळणी केली होती का?
नाही, ही पडताळणी करणं हे प्रशासनाचं काम आहे, त्यांनी टेंडर काढलंय. पण इथल्या नागरिकांनी आणि काही समाजसेवकांनी काही सूचना सांगितल्या होत्या, त्याचे पालन झालेलं नाही असा आमचे आरोप आहे. आणि त्या त्या वेळेला ते जर झालं असतं तर तुम्हाला लक्षात आलं असतं, आता या रोडवर आता एका पावसातच खड्डे पडायला लागलेत, तर याचंही प्रशासनानं गंभीर दखल घेऊन दोषदायित्व पिरियडमधनं हे काम त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं करून घ्यायला पाहिजे.
आणि दादा, या खड्डा पडण्याचं कारण काय असू शकतं, तुम्हाला काय वाटतं?
कारण आता 2-3 इथं एक तर ड्रेनेजची लाईन आहे खाली, ट्रंक लाईन, पाण्याची ट्रंक लाईन आहे, आता ही बोबे गटर आहे, कुठं कुठं झिरपून झाले का, हे शेवटी टेक्निकली गोष्टी प्रशासनानं बघायला पाहिजेत. कारण सारखे खड्डे पडायला लागले त्या रोडवर, तर कुठं ड्रेनेजची लाईन बस्ट झाले का, तिथं लिकेज झाले का, हे बघणं गरजेचं आहे. प्रशासनानं त्याचं टेक्निकली ऑडिट करणं गरजेचं आहे.
माझं नाव मनोज भिसे, मी लोकहित मंच अध्यक्ष आहे. रोड व्हायच्या अगोदरपासून मी या रोडचा सातत्यानं आवाज उठवला, पाठपुरावा केला होता. हा रोड निकृष्ट दर्जाचा आहे, याची चौकशी झाली पाहिजे, ठेकेदारांच्यावर कारवाई केली पाहिजे. त्यानंतर नवीन आयुक्त आल्यानंतर शुभम गुप्ता साहेबांना मी या रोडला स्वतः फिरून व्हिजिट करून दाखवलं की या रोडची अवस्था कशी आहे, या रोड कशा पद्धतीने केलेले आहे. हा दुसरा खड्डा पडलेला आहे. त्याच्या अगोदरचा समोर डी मधला खड्डा पडला होता. मी आयुक्त साहेबांना सुद्धा सांगितलं होतं की या रस्त्याची क्वालिटी आणि त्या ठेकेदारांच्यावर कारवाई करा. हा रस्ता पडला, खड्डा पडण्याचं कारण काय? आज तर टेक्निकली या बाबीचा ते तपासून व्हावं. आणि आमचा स्पष्ट आरोप आहे की जे महानगरपालिकेचं काम ते सगळे अधिकारी टक्केवारी बरोबर आहे. हा रस्ता पूर्णपणे निकृष्ट दर्जात झालेला आहे, अशी आमची ठाम मागणी आहे.
बरं दादा, या रस्त्याचं टेंडर कितीचं निघालेलं काय?
टेंडर अंदाजे 14 ते 15 कोटी शासकीय टेंडर होत होतं.
14 कोटीचं ह्याचं टेंडर होतं, शासनाचा निधी आला होता केंद्र सरकारचा आणि त्याच्यातनं हे टेंडर काढलं होतं.
केंद्र शासनाकडनं पडला होता. हा,
मार्चच्या आत ते काम पूर्ण करायचं होती आणि त्यामुळे हे काम झालेलं आहे.
आचारसंहितेच्या अगोदर करायचं नाही.
आणि आमचं एवढंच मान्य आहे, तुम्ही काम करून घेतलंय, पण 3 वर्ष जो दोषदायित्व पिरियड जो महासभेनं मी स्वतः ठराव करून तो केलेला आहे, 3 वर्ष त्याच्यावर जे काय असेल ते दोषदायित्व पिरियड त्या कॉन्ट्रॅक्टरचं राहील, तर कॉन्ट्रॅक्टरकडनं त्यांनी हे काम करून घ्यायला पाहिजे अशी आमची मागणी.
आमच्या
दादा, इथे कोणाला काही दुखापत वगैरे झाली?
नाही, इथं काय नशिबानं दैव सुदैवानं ट्रक वाचला, दुखापत कुणाला झालेली नाही आहे. पण हे असं सारखं व्हायला लागलंय, याचं कुठेतरी ऑडिट होणं गरजेचं आहे.
सगळं गटर आहे, ऑडिट होण्याचं गरजेचं आहे.
रात्री जर झालं असतं तर प्रॉब्लेम झाला असता.
काय प्रॉब्लेम झाला? आमचा महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता साहेब हे अत्यंत चांगलं काम करतात. ते आहे दर्जाचे अधिकारी आहेत की त्यांना माझी विनंती आहे की या रस्त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं आणि रस्त्याची संपूर्ण चौकशी करून त्या ठेकेदारांच्यावर तात्काळ कारवाई करावी, अशी आमची लोकहितमंचची आमची मागणी आहे. आणि मी सातत्याने 100 कोटी आवाज उठवत आहे, ही माझी मागणीच आहे.
बघू शकता दर्शकांनो, इकडे जो आहे सिव्हिल हॉस्पिटलला जाण्यासाठी रस्ता आहे आणि इकडे जे आहे ते कोल्हापूरला जाण्यासाठी रस्ता आहे आणि इथं दररोज लाखो वाहनं ये जा करत असतात. त्या काय कारण आहे या खड्ड्याचं?
एवढा मोठा खड्डा इथे पडलेला आहे, तर ह्याच्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी काय निकूस दर्जाचं काम केलंय ते खड्डा बघून तुम्हाला लक्षात येईल. जवळजवळ 10 फुटापेक्षा जास्त खोल खड्डा हे पडलेला आहे. सुदैवानं ह्याच्यात जीवितहानी कुठलीही झालेली नाही, पण फ्युचरमध्ये होणार नाही ह्याची गॅरंटी ना प्रशासन देऊ शकतो ना कॉन्ट्रॅक्टर देऊ शकतोय. बरेच वर्ष झाले हे 100 फुटी रस्ता रगडलेला होता. सगळ्या नागरिकांनी बरेचदा आंदोलन करून महापालिकेसमोर असतील, आमदार साहेबांसमोर असतील, खासदार समोर असतील, केल्यानंतर त्याला 14 करोड रुपयाचा निधी मिळाला. 14 करोडचा निधी मिळाल्यानंतर घाई गडबडीने आपल्या पाठीवर शबाशीची खाट टोपण्यासाठी सगळ्यांनी कॉन्ट्रॅक्टरपासून टक्केवारी खाऊन निकूस दर्जाचं असं काम केलेलं आहे. आणि आज परत एकदा की कॉन्ट्रॅक्टर आणि महापालिकाची संगमत आहे आणि टक्केवारीनं कामं होत्यात आणि टक्केवारीने कामं झाली की जनतेला असं एवढा मोठा वर्गाचा सोसावा लागतो की आज आपण बघू शकतो की हे किती मोठा खड्डा पडलेला आहे. सुदैवाने ह्याच्यात कुणी गेलेलं नाही, पण एक टू व्हीलर जर असते किंवा फोर व्हीलर असती त्याच्यात आत गेली असते आणि त्याला काय जीवितहानी झाली असती तर महापालिका प्रशासन किंवा कॉन्ट्रॅक्टर किंवा टेंडरवाल्यांनी त्या जीवितहानीची जबाबदारी घेतली असती का? आदरणीय शुभम गुप्ता साहेब ISS officer आहेत आणि त्यांनी बरंच चांगलं काम करतायत. आम्हाला सगळ्या नागरिकांकडून त्यांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी सगळ्यात पहिला ह्या कॉन्ट्रॅक्टरचा रस्त्याचा ऑडिट करून घ्यावा आणि ऑडिट केल्यानंतर विश्रामबागपासून 100 फुटीपर्यंत जिथं जिथं ड्रेनेज लाईन होती किंवा जिथं जिथं हे रस्ता त्यांनी केलेला आहे पूर्ण जे पूर्ण रस्ता परत करून चांगलं द्यावा, जेणेकरून भविष्यामध्ये नागरिकांना ह्या रस्त्यावर चालत असताना कुठलीही भीती नाही वाटणार. नागरिकातून समाधान कधी व्यक्त होईल की रस्ता खरंच चांगल्या दर्जाचा होईल.
आणि हा रस्ता होण्याच्या अगोदर या रस्त्यामध्ये काय काय अडचण आहे त्याची पडताळणी केली होती का?
या रस्ता होण्याच्या अगोदर पडताळणी करण्याचं काम महापालिकेचं आहे, कॉन्ट्रॅक्टरचं आहे, PWDचं आहे. ज्यांनी त्यांनी आपलं आपलं काम जर व्यवस्थित केलं असता तर आज हे खड्डा पडलेला नसता. आज या रोडला राजश्री शाहू महाराज नाम दिलेलं आहे, त्या नावाला आज ह्या खड्ड्यामुळे कुठेतरी कलंक लागलेला आहे की तुम्ही असं निकृष्ट दर्जाचं काम करता आणि एवढे मोठे लोकांचे नाव या तुम्ही रस्त्याला देता. जेवढे मोठे नाव या रस्त्याला तुम्ही आज दिलेलं आहे, तेवढं चांगलं जर काम तुम्ही केलं असता तर आज सांगली महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये नंबर 1 आहे. कुठेतरी पूर्ण महापालिकेवर ह्या असल्या कॉन्ट्रॅक्टरमुळे गाळबोट लागणार भविष्यामध्ये 100%. तर आयुक्त साहेबांना माझी सर्व नागरिकांकडून कळकळीची विनंती आणि मागणी आहे की आयुक्त साहेबांनी सखोल चौकशी करावी, त्याच्यात समिती नेमावी.